मित्रांनो, झी मराठी या वाहिनीवरती कमळी ही मालिका लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. कमळी ही मालिका कोणत्या दिवशी येणार आहे, तसेच त्या मालिकेच्या येण्याने झी मराठीची कोणती मालिका बंद होणार आहे याबद्दल समजलेलं आहे. पाहूयात काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, कमळी ही मालिका 30 जून पासून रात्री 9 वाजता प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तसेच सध्या झी मराठी या वाहिनीवरती 9 वाजता शिवा ही मालिका दाखवण्यात येत आहे. त्यामुळे अनेकांना वाटतंय की शिवा ही मालिका बंद होणार आहे. तर मित्रांनो, असं नाहीये. सध्या शिवा ह्या मालिकेचा 1 तासाचा भाग दाखवण्यात येत आहे. त्यामुळे 30 जून पासून शिवा ही मालिका आपल्याला अर्धा तासाची पाहायला मिळेल. तसंच शिवा ही मालिका 30 जून पासून 9:30 वाजता लागणार आहे. तर 9 वाजता कमळी ही मालिका पाहायला मिळणार आहे. एकंदरीतच झी मराठीची कमळी ही मालिका 30 जून पासून रात्री 9 वाजता पाहायला मिळणार आहे. तर 9 वाजता लागणारी शिवा ही मालिका 9:30 वाजता प्रदर्शित होणार आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.